सत्तेचाळीस बोगस डॉक्टरांच्या हाती रुग्णांच्या नाड्या. शिरसाटे येथे बोगस डॉक्टर सापडल्यानंतर जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मागील वर्षभरापासून जिल्ह्यात विविध भागात तब्बल सत्तेचाळीस बोगस डॉक्टर आढळल्याची नोंद जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात झाली आहे. त्यातील केवळ तेरा बोगस डॉक्टरांवर एफ आय आर दाखल झाला आहे, तर चौतीस डॉक्टरांबाबत आरोग्य विभागाने नोटिसांचे सोपस्कर पार पाडले. मागील वर्षी बोगस डॉक्टरांची संख्या बत्तीस होती. त्यात यंदा वाढ झाल्याने ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांनी धुमाकूळ घातला असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात गेल्या काही वर्षात बोगस डॉक्टरांची संख्या वाढली आहे. त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रत्येक तालुक्यात समिती तयार करण्यात आली आहे. या समितीकडून कारवाईकडे दुर्लक्ष केले जाते. आरोग्य विभागाकडूनही तक्रारी नसल्याचे कारण देत या बोगस डॉक्टरांना अभय दिले जात असल्याचे चित्र आहे. यातूनच जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये आजही अनेक डॉक्टर कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना रुग्णांवर उपचार करत असल्याचे चित्र आहे. अशा डॉक्टरांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी यांनीही सर्व तालुक्यातील समित्यांचा आढावा घ्यावा अशीही मागणी केली जात आहे. गावखेड्यांमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी मुक्कामी राहत नाहीत. त्यामुळे रात्री अपरात्री किंवा सामान्यांना त्यांच्याकडून उपचार मिळण्यात अडचण होते. गावातूनच राहून सेवा देणाऱ्या दवाखान्याची आवश्यकता प्राप्त परिस्थितीत असते. मात्र वैद्यकीय पदवी नसलेले प्रशिक्षित तसेच अनुभवी डॉक्टर लहानशा खेड्यात सेवा देण्यास राजी होत नसल्याने गावागावात बोगस डॉक्टरांची संख्या वाढत असल्याचे दिसत आहे.